Shri Swami Samarth सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आता 3 तारखेपासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये हा सण मोठ्याने साजरा केला जातो आणि या 9 दिवसामध्ये दुर्गा मातेच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. तर हा नवरात्री हा शब्द संस्कृत भाषेतून आला आहे. 9 म्हणजे 9 आणि रात्री म्हणजे रात्र. तर या नवरात्रीत देवीची 9 रूपे कोणती आहेत ते या मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तसेच या 9 दिवसामध्ये कोणते वेगवेगळे कलर परिधान करायचे आपण किंवा देवीला परिधान करायचे तेही मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच या 9 दिवसामध्ये 9 कलर याला शास्त्रीय मान्यता नाही, म्हणजे हे आत्ता आपल्या ट्रेडिंगनुसार परंपरा म्हणता येणार नाही, त्याला फॅशन्स म्हणता येईल. त्यानुसार हे 2014 पासून ही ट्रेंड पडली आहे की 9 दिवसात आपण वेगवेगळे कपडे घालायचे, पण याला कोणताही शास्त्रीय आधार नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही 9 वेगवेगळे कलर तुम्ही परिधान करा. जर शक्य नसेल तर काही गरज नाही, कारण त्याला कोणतीही धार्मिक मान्यता नाही. तरीही मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कोणत्या दिवशी कोणता कलर परिधान करायचा ते सांगणार आहे. तर चला तर मग 9 दिवसामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे 3 तारखेला कोणत्या देवीची पूजा केली जाते ते जाणून घेऊया. तर पहिल्या दिवशी शैलपुत्री. तर नवरात्रीच्या सुरुवातीला देवी शैलपुत्रीचे पूजन होते, ज्याला पर्वताची कन्या म्हणूनही ओळखले जाते, कारण संस्कृतीमध्ये कन्या म्हणजे पुत्री आणि पर्वत म्हणजे शैल. शैलपुत्री ही नंदी नावाच्या पांढऱ्या बैलावर स्वार होते आणि तिच्या एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. या दिवशी भक्त देवी शैलपुत्रीची शुद्ध देशी तूप किंवा त्यापासून बनवलेले अन्न अर्पण करतात, जेणेकरून त्यांना निरोगी आयुष्याचा आशीर्वाद मिळेल. तिचा आवडता रंग पांढरा आहे. दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणी. तर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भक्त देवी ब्रह्मचारिणीची पूजा करतात, ज्याला भक्ती आणि तपश्चर्याची जननी म्हणून ओळखले जाते. तिच्या आशीर्वादासाठी साखरेचे पदार्थ अर्पण करतात. जेव्हा ती भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक वर्ष गहन ध्यानात गुंतलेली होती, तिच्या उजव्या हातात जपमाळ, रुद्राक्षाची माळ आणि डाव्या हातात कमंडलू असलेली पांढरी वस्त्रे सजलेली आहे. तिचा आवडता रंग लाल आहे.
तर तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवी. तिसऱ्या दिवशी भक्त चंद्रघंटा देवीची पूजा करतात. तिला 10 हात आहेत आणि त्यापैकी 9 हातात त्रिशूळ, गदा, धनुष्य, बाण, कमळ, तलवार, घंटा आणि एक पाण्याचे भांडे आहे आणि एक हात तिच्या भक्तांना आशीर्वाद देणारा अभयमुद्रामध्ये आहे. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, म्हणूनच तिला चंद्रघंटा म्हणतात. ती वाघावर स्वार होते आणि तिचा आवडता रंग शाही निळा आहे. असे मानले जाते की भक्तांनी तिला खीर अर्पण केल्यास ती त्यांचे सर्व दुःखे दूर करते. तर आता चौथी देवी कुष्मांडा देवी. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते, ज्याला कॉस्मिक एकची देवी म्हणूनही ओळखले जाते. तिने तिच्या दिव्य आणि तेजस्वी हास्याने जग निर्माण केल्याचा दावा केला जातो. तिला 8 हात असून ती सिंहावर स्वार होते. यावेळी भक्त तिला मालपुवा देतात, जे तिचे आवडते खाद्य मानले जाते. तिचा आवडता रंग पिवळा आहे. तर आता पाचव्या दिवशी देवी स्कंदमाता हिची पूजा केली जाते. पंचमी किंवा मातृत्व आणि मुलांची देवी म्हणून ओळखली जाते. देवी स्कंदमातेची नवरात्रीच्या पाचव्या दिवशी तिच्या भक्तांद्वारे पूजा केली जाते. तिला 4 हात आहेत, त्यापैकी 2 हातामध्ये कमळ धारण केले आहे आणि इतर 2 हातामध्ये पवित्र कमंडलू आणि घंटा आहे. तिला 3 डोळे आणि चमकदार रंग आहे. देवीने भगवान कार्तिकेय किंवा स्कंद आपल्या मांडीवर घेतले आहे, म्हणून तिला स्कंदमाता म्हणतात. तिचा आवडता रंग हिरवा आणि तिचे आवडतं खाद्य केळी असल्याचे मानले जाते. तर आता सहाव्या दिवशी, नवरात्रीच्या सहाव्या दिवशी भक्त देवी कात्यायनी या देवीची पूजा करतात. तर हिला योद्धा देवीची पूजा ही म्हणतात आणि तिला 4 हात आहेत, त्या ज्यात तलवार, ढाल, कमळ आणि त्रिशूळ आहेत. ती सिंहावर स्वार होते आणि तिचा आवडता रंग राखाडी आहे. भाविक देवीला प्रसन्न म्हणून मध अर्पण करून पूजा करतात. तर आता सातव्या दिवशी कालरात्री या देवीची पूजा केली जाते. तर ही देवी म्हणजे देवी पार्वतीचा सर्वात उग्र स्वरूप म्हणून संबोधले जाते, ज्याला कालरात्री म्हणतात आणि ज्याला काली म्हणूनही ओळखले जाते. शुभ आणि निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी देवीने तिच्या त्वचेच्या रंगाचा त्याग केला आणि गडद रंग स्वीकारला. ती गाढवावर स्वार होते. तिला 4 हात आहेत आणि तिच्याकडे तलवार, त्रिशूळ आणि एक फास आहे आणि चौथा हात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभय आणि वरद मुद्रा आहे. तिचा आवडता रंग केशरी आहे आणि प्रसाद म्हणून या दिवशी भक्त गूळ अर्पण करतात.
आठव्या दिवशी देवी महागौरी. अष्टमी किंवा नवरात्रीचा आठवा दिवस हा बैल किंवा पांढऱ्या हत्तीवर स्वार होऊन हातात त्रिशूळ आणि डमरू घेऊन चार हात असलेली देवी महागौरी यांना समर्पित आहे. तिचा आवडता रंग मोरपंखी हिरवा आहे. महागौरीला भाविक नारळ अर्पण करतात. तर आता नवव्या दिवशी कोणत्या देवीची पूजा केली जाते? तर देवी सिद्धिदात्री. देवी सिद्धिदात्री हे कमळावर विराजमान असलेले दुर्गेचे शेवटचे रूप आहे. तिला 4 हात आहेत आणि तिच्या हातात गदा, चक्र, पुस्तक आणि कमळ आहे. तिचा आवडता रंग गुलाबी आहे. अनैसर्गिक घटकापासून सुरक्षेसाठी आणि सुरक्षिततेसाठी हा उग्रदेवी तिळानं प्रसन्न होते. तर या दिवशी तुम्ही तिळाचा नैवेद्य देवीला दाखवल्यानंतर देवी तुमच्यावर प्रसन्न होते असे मानले जाते. तर या प्रकारे 9 दिवसामध्ये कोणत्या देवीची पूजा केली जाते आणि त्यांना कोणता नैवेद्य अर्पण केला जातो हे मी सांगितले आहे. तर 3 तारखेला घटस्थापना आहे आणि घटस्थापनेचा मुहूर्त काय? तर नवरात्रीत कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 सुरू होईल आणि तो 7:22 असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 व दुपारी 12:33 आहे. तर यावर्षी 9 रंग कोणते आहेत? तसे पाहता याला काहीच धार्मिक महत्त्व नाही, तरीही मी तुम्हाला सांगत आहे, कारण आता सगळीकडं ट्रेडच चाललाय की 9 दिवशी वेगवेगळे कलर घालायचा, पण लक्षात असू द्या की याला काही धार्मिक महत्त्व नाही, तरी पण तुम्ही जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही ते वस्त्र परिधान करू शकता. तर पहिल्या दिवशी म्हणजे 3 ऑक्टोबरला गुरुवार आहे आणि त्या दिवशी पिवळा रंग परिधान करायचा आहे. तर पिवळ्या रंगाचं महत्त्व काय? तर पिवळा रंग उष्णतेचे प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला प्रसन्न ठेवतो. दुसरा दिवस 4 ऑक्टोबर शुक्रवार, या दिवशी हिरवा रंग आहे आणि हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक आहे. हा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. तिसरा दिवस 5 ऑक्टोबर शनिवार, या दिवशी राखाडी रंग. राखाडी रंग संतुलित विचारसरणीचं प्रतीक आहे आणि व्यक्तीला साधे होण्यासाठी प्रेरित करतो. चौथा दिवस या रविवारी 6 ऑक्टोबरला चौथा दिवस येतो नवरात्रीचा आणि या दिवशी केशरी रंग. केशरी रंग हा सकारात्मक ऊर्जेने मृत आहे आणि मनालाही उत्साही ठेवतो. पाचवा दिवस 7 ऑक्टोबर सोमवार, या दिवशी पांढरा रंग. पांढरा रंग हा शुद्धता आणि साधेपणाचा समानार्थी आहे. पांढरा रंग हा शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो.
तर सहावा दिवस 8 ऑक्टोबर मंगळवार, या दिवशी लाल रंग. लाल रंग हा दुर्गेचा सर्वात आवडता रंग मानला जातो. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे. सातवा दिवस 9 ऑक्टोबर बुधवार, निळा रंग. हा रंगाचा वापर केल्यास अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. हा रंग समृद्धी आणि शांतता दर्शवतो. 10 ऑक्टोबर गुरुवार, आठवा दिवस, गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रता दर्शवतो. 11 ऑक्टोबर शुक्रवार, नववा दिवस, या दिवशी जांभळा रंग परिधान करायचा आहे. तर जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. तर या प्रकारे 9 रंग आहेत. आणि 12 ऑक्टोबर शनिवारी या दिवशी मोरपंखी रंग आहे. मोरपंखी रंग विशिष्टता आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. निळ्या आणि हिरव्या रंगाच्या या विशेष मिश्रणाचा वापर केल्यास दोन्ही रंगाच्या गुणाचा म्हणजे समृद्धी आणि नवीनतेचा लाभ मिळतो. तर या प्रकारे मी तुम्हाला 9 दिवसामध्ये कोणत्या 9 देवींची पूजा करायची, तसेच कोणते नैवेद्य अर्पण करायचे आणि कोणते रंग याविषयी माहिती सांगितली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला तुमची कुलदेवता माहिती नसेल तर ती तुम्ही कशी माहिती करून घ्याल याविषयीचा व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.